नमस्कार मित्रांनो, आपण आता साहित्य संशोधन ह्या विषयाचा अभ्यास करतोय. साहित्य संशोधनामधील घटक, साहित्य संशोधनामधील घटक आहे संशोधन शास्त्रामधील साहित्य संशोधन हा घटक आपण अभ्यासतोय. साहित्य संशोधन म्हणजे काय हे घटक, साहित्य संशोधन आणि साहित्य विचार हा घटक अभ्यासतोय आपण. ओके, साहित्य संशोधन, साहित्य हे सामाजिक शास्त्राच्या जवळचं असले तरी ते शास्त्र नाही. याची प्रमुख संकल्पना आणि वैशिष्ट्य समजून घ्या साहित्य संशोधनाचे. साहित्य संशोधन, साहित्य हे सामाजिक शास्त्रांच्या जवळचे असले तरी ते शास्त्र नाही. संगीत, चित्र, शिल्प या कलांपेक्षा भिन्न आहे. संशोधनाचे कार्य अनुपलब्ध साहित्य उपलब्ध करून, अनुपलब्ध साहित्य उपलब्ध करून त्यावर टीका टिप्पणी संपादित स्वरूपात प्रकाशित करणे. ओके, विविध साहित्यकृतींचे नवे अर्थ व सौंदर्य उलगडणे हे साहित्य संशोधनाचे कार्य आहे. कार्य काय आहे ते जे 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 साहित्य उपलब्ध नाही आहे त्यांना उपलब्ध करून त्यावर टीका आणि टिप्पणी करणे आणि प्रकाशित करणे, विविध साहित्यकृतींचे नवे अर्थ व सौंदर्य उलगडणे हे साहित्य संशोधनाचे कार्य आहे. तसेच संशोधन क्षेत्र काय तर वाङ्मय इतिहास. आता हे संशोधन क्षेत्र कुठे कोणते कोणते आहेत तर वाङ्मय इतिहास कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये आपण संशोधन करणार तर वाङ्मय इतिहास, कालखंड, ग्रंथकार, संप्रदाय, तसेच साहित्य समीक्षा, भाषा, भाषा अभ्यास, ग्रंथकार लेखन या क्षेत्रात, तसेच साहित्यकृती, संगीत, सौभद्र, वाङ्मय प्रकारांचा अभ्यास या क्षेत्रांमध्ये आपण संशोधन करू शकतो. आता साहित्याचे स्वरूप काय आहे तर साहित्य हा महत्त्वाचा व विश्वसनीय सामाजिक दस्तऐवज आहे. साहित्य काय हा महत्त्वाचा विश्वसनीय सामाजिक दस्तऐवज आहे. साहित्य हे संस्कृतीचे रूप असून ते निरनिराळ्या शास्त्रांची इतिहास, समाजशास्त्र संयोगभूमी आहे. साहित्याचा संबंध भावविश्वासाशी असतो. साहित्याचा संबंध कशाचा असतो तर भावविश्वासाचे, आपल्या ज्या भावना आहेत त्या विश्वासाशी असतो. भावनातील विश्वासाशी आपला संबंध येतो साहित्याचा. तर संशोधनाचे अंतिम उद्दिष्ट काय? विज्ञानाच्या आणि समाजाच्या संदर्भात मानवी जीवनाचा पर्यायाने माणूसपणाचा शोध घेणे. तर अंतिम उद्दिष्ट काय आहे संशोधनाचे? जे विज्ञान आहे, जे सामाजिक संदर्भ आहेत, विज्ञान आणि सामाजिक संदर्भात जे मानवी जीवन आलेलं आहे, मानवी जीवनाचा व पर्यायाने मनुष्यपणाचा शोध घेणे हे आहे. संशोधनाची पूर्वपरंपरा, ज्ञान साधनेची निरामय आनंद पूर्व परंपरा काय? संशोधनाची पूर्व परंपरा काय आहे? तर ज्ञान साधनेची निरामय आनंदाची व निष्काम कर्मयोगाची होती.
उदाहरणार्थ अज्ञात साहित्य संपदा प्रकाशात आणणे. आजचे संशोधन ज्ञानप्राप्तीबरोबर व्यावहारिक हेतूने पोटार्थी चाललेले आहे. हां, पूर्वी काय होतं तर ज्ञान साधनेची निरामय आनंदाची निष्काम योग कर्मयोग होती संशोधनाची क्रिया, पूर्वी परंपरा होते. पण अज्ञात साहित्य संपदा प्रकाशात आणणे हे होतं. आजचं संशोधन कसं आहे, ज्ञानप्राप्तीबरोबरच व्यावहारिक हेतूने म्हणजे आपला आर्थिक लाभ मिळवण्यासाठी, प्राप्ती करण्यासाठी संशोधन केलं जातं. समीक्षा संकल्पना. समीक्षा संकल्पना काय, सार्वत्रिक निकषांची आकांक्षा धरणारा आणि यथोचित शब्दांतून प्रकट होणारा साहित्यकृती विषयाचा रसिकाचा मूल्यगर्भ अभिप्राय म्हणजे साहित्य समीक्षा होय. साहित्य समीक्षा म्हणजे काय, सार्वत्रिक निकषांची आकांक्षा धरणारा आणि यथोचित शब्दांतून प्रकट होणारा साहित्यकृती विषयाचा रसिकाचा मूल्यगर्भ अभिप्राय म्हणजे साहित्य समीक्षा होय. संशोधन वर्सेस समीक्षा. संशोधन विरुद्ध समीक्षा काय आहे, तर संशोधनमध्ये वस्तुनिष्ठता, ज्ञानबुद्धी, तृतीय पुरुष भूमिका, सत्यशोधक हे अंतिम उद्दिष्ट आहे. तर समीक्षामध्ये व्यक्तिनिष्ठता, आकलन, ज्ञान संक्रमित करणे, प्रथम पुरुषी भूमिका आहे, आस्वाद मूल्यमापन करणे, ह्या दोन वेगवेगळ्या आहेत. तर संशोधनामध्ये काय होतं, तर वस्तुनिष्ठता, ज्ञानबुद्धी करणे, तृतीय पुरुषी भूमिका असते आणि सत्य शोधण्याचं काम ह्या संशोधन व क्रियेमध्ये होते. तर समीक्षा क्रियेमध्ये काय होतं, तर व्यक्तिनिष्ठता, आकलन, ज्ञान संक्रमित करणे, प्रथम पुरुषी भूमिका आणि आस्वाद मूल्यमापन करते. संशोधन समीक्षा अनुबंध काय आहे, तर समीक्षा हे संशोधनाचे साधन आहे. समीक्षा काय तर संशोधनाचे साधन आहे. कलाकृतीचे मर्म शोधण्याचे काय समीक्षा काय आहे, तर हे संशोधनाचे एक साधन आहे जे कलाकृतीचे मर्म शोधतं. तर संशोधन हे वाङ्मय कलाकृतीच्या साधनांचे साधन आहे. संशोधन काय आहे, ते वाङ्मय कलाकृतीच्या साधनांचे साधन आहे. समीक्षा ही कला आणि ज्ञानशास्त्र आहे. समीक्षा काय, ही कला आहे आणि एक ज्ञानशास्त्र आहे. तर संशोधन पूर्णतः ज्ञानशास्त्र आहे, पूर्णतः शास्त्र आहे. ते संशोधनाची साहित्य संशोधनावर काही प्रश्न आलेले आहेत ते पाहूया. साहित्य संशोधनाची संकल्पना उलगडून त्याचे स्वरूप विशद करा. संकल्पना, रिसर्च. संशोधन हे केवळ संकल्पना नसून ती ज्ञानात भर घालणारी एक महत्त्वाची अभिक्रिया आहे. संशोधन काय आहे, ही संकल्पना नसून ती ज्ञानात भर घालणारी महत्त्वाची अभिक्रिया आहे. वाङ्मय संशोधन हे अनुपलब्ध वाङ्मय उपलब्ध करून जे वाङ्मय साहित्य आहेत ते वाङ्मय संशोधन हे अनुपलब्ध वाङ्मय आहेत ते उपलब्ध करून देणे, त्यावर संस्कार करून संपादन करणे आणि विविध साहित्यकृतींचे नवे अर्थ, सौंदर्य उलगडणे यासाठी संशोधन केले जाते. हा संशोधनाचा संकल्पना आहे. स्वरूप काय तर शास्त्राची मर्यादा. साहित्य अभ्यास काटेकोरपणे शास्त्र नसले तरी तो ज्ञानाचे, विद्वत्तेचे क्षेत्र आहे. काय स्वरूप काय तर शास्त्राची मर्यादा. साहित्य अभ्यास काटेकोरपणे शास्त्र नसले तरी तो ज्ञानाचे, विद्वत्तेचे क्षेत्र आहे. पद्धती काय आहे तर साहित्याच्या संशोधनात वस्तुनिष्ठता, व्यक्तिनिरपेक्षता या शास्त्रप्रणीत संकल्पनांचा मर्यादित प्रमाणात स्वीकार केला जातो, कारण पूर्ण अवलंब केल्यास साहित्य तत्व राहण्याची शक्यता नसते. ते पद्धती काय साहित्याच्या संशोधनात काय वस्तुनिष्ठता, व्यक्तिनिरपेक्षता आणि या शास्त्रप्रणीत संकल्पनांचा मर्यादित प्रमाण स्वीकार केला जातो, कारण पूर्ण अवलंब केल्यास साहित्य तत्व राहण्याची शक्यता नसते. प्रक्रिया यात रसग्रहणात्मक भूमिका महत्त्वाची ठरते आणि सर्जनशील टीका समीक्षा पोषक ठरते. सर्जनशील टीका काय समीक्षा पोषक ठरते. अंतिम साध्य काय तर माणूसपणाचा शोध घेणे हे साहित्य संशोधनाचे अंतिम उद्दिष्ट आहे. अंतिम साध्य काय माणूसपणाचा शोध घेणे हे साहित्य संशोधनाचे अंतिम उद्दिष्ट आहे. साहित्य संशोधन आणि साहित्य समीक्षा यांचे परस्पर संबंध स्पष्ट करा. संशोधन आणि समीक्षा हे दोन भिन्न प्रकृतीचे असले तरी त्यांच्या साध्य साधन स्वरूपाचा अनुबंध आहे. संबंधांचा पैलू साहित्य संशोधन, साहित्य समीक्षा. प्रकृती काय ज्ञानबुद्धी, वस्तुनिष्ठता. साहित्य संशोधनामध्ये काय ज्ञानबुद्धी अपेक्षित, तर साहित्य समीक्षेमध्ये वस्तुनिष्ठता आवश्यक असते. याच्यामध्ये आकलन आणि ज्ञान संक्रमित करणे आणि व्यक्तिनिष्ठता असू शकते. साधन साध्य हे साधनाचे साधन आहेत. समीक्षेचा उपयोग यात होतो, हे संशोधनाचे साधन आहेत. कलाकृतीचे मर्म शोधणे. कार्य काय निश्चित आणि विषय प्रश्न निवडणे, ज्ञानात भर घालणे, पाठभेद, भाषा निश्चिती, आस्वाद, विश्लेषण, मूल्यमापन आणि अर्थनिर्णय करणे. निष्कर्ष काय समीक्षा मूल्यात्मक अधिष्ठान देऊन संशोधनासाठी विषय पुरवते, तर संशोधन समीक्षेला प्रमाण पुरावे उपलब्ध करून देते. साहित्य संशोधनाच्या वैशिष्ट्यांची चर्चा करा. साहित्य संशोधनाच्या वैशिष्ट्यांची चर्चा करा. सर्जनशील कला. साहित्य ही मनोनिष्ठ, प्रतिभानिष्ठ पण सृजन प्रधान कला आहे. साहित्य काय? साहित्य ही मनोनिष्ठ, प्रतिभानिष्ठ आणि सृजनप्रधान कला आहे.
संस्कृतीचे स्वरूप. साहित्य संस्कृतीरूप असून मानवी संस्कृती, साहित्य व कला यांच्या माध्यमातून आविष्कृत होते. नित्य व नाविन्यता. साहित्यकृती काही दशकांनंतर अस्तित्वात आलेल्या विचारांचा आधारे नवा आशय अर्थ धारण करतो. नित्य आणि नाविन्यता काय, तर साहित्यकृती ही दशकानंतरही अस्तित्वात आलेल्या विचारांचा आधारे नवा आशय आणि अर्थ धरून शकते. सर्वसमावेशकता. साहित्य हे निरनिराळ्या शास्त्रांची इतिहास, धर्म, समाजशास्त्र संयोगभूमी आहे. साहित्य काय आहे तर निरनिराळ्या शास्त्रांची इतिहास, जसे की इतिहास, धर्म, समाजशास्त्र यांचा संयोगभूमी आहे. प्रतिभेला स्थान. इतर संशोधनापेक्षा साहित्य संशोधनामध्ये प्रतिभेला व स्फूर्तीला महत्त्वाचे स्थान दिले जाते. मानव जीवनाशी संलग्न. साहित्य हे मानवी जीवन व माणूस यांच्यात फारकत न करता चित्रण करते, त्यामुळे ते मनोज्ञ आणि कलापूर्ण होते. आता निष्कर्ष काय, निष्कर्ष मर्यादा काय, तर साहित्य संशोधनाला हाती येणारे निष्कर्ष भौतिक संशोधनासारखे काटेकोर नसतात. साहित्य संशोधनात काय, जे हाती येणारे निष्कर्ष असतात ते भौतिक संशोधनासारखे काटेकोर नसतात. साहित्य संशोधनाच्या प्रमुख क्षेत्रांची सविस्तर ओळख द्या. साहित्य संशोधनाची प्रमुख क्षेत्रे खालीलप्रमाणे आहेत. वाङ्मय इतिहास, इतिहास साहित्य इतिहास. वाङ्मय इतिहास म्हणजे काय, साहित्य इतिहास हे पहिले व्यापक क्षेत्र आहे. यात कालखंड, ग्रंथकार, साहित्य संप्रदाय, सामाजिक प्रभाव या विषयांचा समावेश होतो. कालखंडाचा विचार शोधक दृष्टीने करावा लागतो. ग्रंथकार व त्यांचे लेखन, यात लेखकाचे जीवन, लेखन, तत्कालीन विचार, संकल्पनांच्या संदर्भात त्याच्या साहित्याची चिकित्सा व चिकित्सक मूल्यमापन करणे अभिप्रेत असते. समीक्षा क्षेत्रीय विषय हे क्षेत्र प्राय संकल्पना प्रधान आहेत. या सौंदर्यशास्त्र, नीतिशास्त्र, मानसशास्त्र यांसारख्या विविध संकल्पनांचा आधार घेऊन साहित्यातील वृत्तींचे विवेचन केले जाते. तसेच भाषा व भाषाभाष्य, भाषाभ्यास, भाषा व भाषाअभ्यास. भाषा हे स्वतंत्र शास्त्र असले तरी साहित्य संशोधनात भाषेचा विचार शास्त्रीय आणि उपयोजित अंगाने केला जातो. यात शैली, अलंकार, अभिव्यक्ती पद्धती यांचा अभ्यास होतो. बोलींचा अभ्यास विगमनात्मक पद्धतीने केला जातो. पुढे साहित्यकृती आणि वाङ्मय प्रकार. साहित्यकृती उदाहरणार्थ नाट्यकृती आणि वाङ्मय प्रकार म्हणजे कादंबरी, उपप्रकार, ग्रामीण, दलित यांचा अभ्यास.
या प्रकारांचे स्वरूप, वैशिष्ट्य, तंत्र आणि कालानुक्रमे झालेला बदल यांचा अभ्यास केला जातो. आता काही अतिरिक्त प्रश्नोत्तर आलेले आहेत. साहित्य संशोधनाची पूर्व परंपरा आणि आजच्या संशोधनाचे स्वरूप यातील बदल स्पष्ट करा. पूर्व परंपरा काय? निष्काम कर्मयोग. पूर्व परंपरा काय? निष्काम कर्मयोग. मराठी संशोधनाची पूर्व परंपरा केवळ ज्ञानसाधनेची होती. अज्ञात इतिहास साधने आणि अज्ञात साहित्य संपदा प्रकाशात आणण्याचे प्राथमिक संशोधन कार्य हा मुख्यत्वे उद्देश होता. हा सारा निष्काम कर्मयोग होता, कारण कोणतीही अनुकूलता नसताना संशोधकांनी ज्ञानाचा ठेवा समोर आणला. आजचे स्वरूप कसे आहे? ते व्यावहारिक दृष्टिकोन आहे. आजच्या ह्याच्यामध्ये हेतू असतो. आजच्या संशोधन परंपरेत बरेच बदल झाले आहेत. आजचे संशोधन हे ज्ञानप्राप्तीबरोबर व्यावहारिक हेतूने चाललेले आहेत. ज्ञानप्राप्तीपेक्षा ते पोटार्थी बनत चाललेले आहे. फरक काय याच्यामध्ये? पूर्वीचे उद्देश निरामय आनंद, केवळ आनंदाने केवळ ज्ञान बुद्धी हा होता, तर आजचा उद्देश पदवी प्राप्ती, नोकरीसाठी उपयोगिता किंवा व्यावहारिक फायदा हा अधिक आहे. यामुळे संशोधकाच्या भूमिका आणि उद्दिष्टांत बदल झाले आहे. आता काही शॉर्ट नोट्स आलेले आहेत. ललित साहित्य आणि ललितेतर वाङ्मय हे काय? साहित्याचे दोन प्रमुख प्रकार आहेत, ललित साहित्य आणि ललितेतर वाङ्मय. ललित साहित्य हे सर्जनशील साहित्य होय, उदाहरणार्थ कथा, कादंबरी, नाटक, कविता. तर ललितेतर वाङ्मय हे काय? ललित नसलेले साहित्य. हे काय? तर ललित नसलेले साहित्य, उदाहरणार्थ इतिहास, तत्वज्ञान, शास्त्रीय लेखन इत्यादी. साहित्य संशोधन दोन्ही प्रकारच्या साहित्याचा अभ्यास करते. साहित्य संशोधन काय करतं? तर ह्या दोन्ही प्रकारच्या साहित्यांचा अभ्यास करते. संशोधन प्रक्रियेत प्रतिभेचे स्थान काय? साहित्य संशोधनामध्ये प्रतिभेला व स्फूर्तीला महत्त्वाचे स्थान असते. साहित्यकृतींमध्ये कितीतरी गूढ आणि अतर्क्य गोष्टी असतात, ज्या केवळ तर्कबुद्धीने आणि भावता प्रतिभानिष्ठ विचारांनीच उलगडता येतात. संशोधकाने केवळ आस्वादक किंवा मूल्यमापन करता असून चालत नाही, तर त्याला विषयाशी एकरूप होण्यासाठी प्रतिभेची आणि सहसंबंधाची जाणीव असावी लागते. म्हणजे सहानुभूतीपूर्वक विचार आवश्यक असतात. तर काही MCQ झाल्यात, बहुपर्यायी प्रश्न, ते पाहूया. मराठीतील कोणत्या अभ्यासकाने मूलगामी संशोधन परंपरा निर्माण केली? विका राजवाडे या अभ्यासकाने मूलगामी संशोधन परंपरा निर्माण केली. सामाजिक शास्त्रांप्रमाणे साहित्य संशोधनात कोणत्या शोध आयुधांचा उपयोग केला जातो? प्रयोगशाळा, मुख्य मुलाखत आणि प्रश्नावली पाहणी, मुलाखत, प्रश्नावली आणि पाहणी या आयुधांचा उपयोग केला जातो.
बोलींचा अभ्यास करताना कोणत्या साहित्य संशोधनात कोणती पद्धत वापरली जाते? निगमन, डिडक्टिव्ह, विगमन पद्धत वापरली जाते. संशोधनपर लेखनाचे प्रमुख वैशिष्ट्य कोणते आहे? वस्तुनिष्ठता हे संशोधन लेखनाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. तर मित्रांनो, हा संशोधन शास्त्रामधील हा घटक आपण समजून घेतलेला आहे. साहित्य संशोधन या घटकाचा आपण अभ्यास केलेला आहे. साहित्य संशोधनामध्ये संशोधन, साहित्य संशोधन म्हणजे काय हे समजून घेतलेलं आहे. तर आज आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढील घटकाचा अभ्यास करूया. धन्यवाद.